सर्व शिक्षक तसेच डीएड बीएड धारक विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा नमस्कार आणि आपलं पुन्हा एकदा आपल्या ऑनलाईन ऑफिसर ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने आता ठरवलंय की टीईटी ही परीक्षा वर्षातून दोन वेळा घ्यायची. ऍक्च्युली ज्यावेळेस ही टीईटी परीक्षा आली होती एक अकरा बारा तेराच्या दरम्यान, तर त्यावेळेसच निश्चित होतं की प्रत्येक वर्षी ही परीक्षा वर्षातून दोन वेळा होईल आणि कटाक्षाने तो नियम केंद्र सरकार पाळते, ज्याला आपण सीटीईटी म्हणतो. तर सीटीईटी परीक्षा वर्षातून दोन वेळा होते. महाराष्ट्र राज्यांनी सुद्धा ती परीक्षा काही दिवस दोन वेळा झाली, परंतु नंतर नंतर मात्र त्याच्यात खंड पडत गेला आणि मग यावेळी दोन वेळा दोन वेळा म्हणजे वर्षातून दोन वेळा, कारण असं की शासनाने काय केलं की जे जिल्हा परिषद किंवा प्राथमिक खाजगी अनुदानित शाळांवर जे शिक्षक ऍज अ टीचर म्हणून काम करत आहेत त्या शिक्षकांसाठी ही परीक्षा आता अनिवार्य केली आहे. मग त्यामुळे शिक्षकांचा रोष होता किंवा तुम्ही जरी परीक्षा अनिवार्य केली असेल तर आम्हाला तुम्ही वर्षातून एक वेळा फक्त तुम्ही परीक्षा अरेंज करता आणि त्यामुळे आमच्या जर दोन चार मार्कांनी रिझल्ट गेला तर परत आम्हाला एक वर्ष त्या परीक्षेची वाट बघावी लागते. मग शासनाने ठरवलं की आपण वर्षातून दोन वेळा ही परीक्षा घ्यायची आहे आणि मागची परीक्षा नोव्हेंबर तेवीस नोव्हेंबर पंचवीस ला झाली होती आणि येणारी परीक्षा ही जून किंवा जुलै महिन्यात दोन हजार सव्वीस ला होणार आहे. आता माझ्याकडे महिने किती आहेत तर माझ्याकडे तीन चार महिने हार्डली अभ्यासाला आहेत, परंतु ही परीक्षा पास होण्यासाठी आपल्याला किती महिने अभ्यास करावा लागतो तर अर्थातच अडीच तीन महिन्याची ही परीक्षा आहे. आता असं म्हणण्याचं कारण काय तर कुठ बघा कुठलीही स्पर्धा परीक्षा पास किती दिवसात होईल हे कोणीच सांगू शकत नाही, कारण की तिथं मेरिट लावायचं आहे. जर एक पंधरा वीस जागा भरायची असेल तर त्या पंधरा वीस या मुलांमध्ये मला यावेळेस आहे, परंतु टीईटीचं मात्र वेगळं आहे. मला काय करायचं तर इथं माझा क्रायटेरिया फिक्स आहे की ओपन साठी मला नव्वद मार्क्स घ्यायचे दीडशे पैकी आणि कास्ट साठी मला त्र्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी मार्क्स घ्यायचे आहेत पास होण्यासाठी. तर त्यामुळे ही परीक्षा तुलनेने कशी आहे, सोपी आहे. मग खात्री आहे का अडीच तीन महिन्यात पास होते? शंभर टक्के. जर त्या विद्यार्थ्यांनी योग्य प्रकारे मेहनत घेतली आणि योग्य प्रकारे अभ्यास केला तर तो तीन महिन्यात सहजरित्या पास होऊ शकतो. विथ प्रत्येक आपला जो परीक्षार्थी आहे तो वर्किंगला आहे, म्हणजे ऍज अ वर्किंग पर्सन आहे, तो कुठेतरी नोकरी करतो, या दृष्टिकोनातून तीन तासात होऊ शकते. आता त्याचं नियोजन कसं असायला पाहिजे तर माझ्याकडे पाच विषय आहेत आणि त्याच्यातले माझे तीन विषय चांगल्या प्रकारे स्कोरिंगचे आहेत. त्यामध्ये माझं मराठी आलं, पंचवीस प्लस मार्क्स मिळायलाच पाहिजेत. माझं मॅथ आहे त्याच्यातही वीस ते पंचवीसच्या दरम्यान मार्क्स मिळायला पाहिजेत आणि इंग्लिश आहे त्याच्यातही मला वीस ते पंचवीसच्या दरम्यान मार्क्स मिळायला पाहिजेत. म्हणजे वीस वीस चाळीस कमीत कमी पकडले तर आणि पंचवीस पासष्ट मार्क्स मध्ये इथे माझे फिक्स आहेत. आता मला पास व्हायला लाग पाहिजे किती, फक्त पासष्ट सत्तर ऐंशी नव्वद, म्हणजे मला फक्त पंचवीस मार्क्स पाहिजे, जे की मला दोन विषय आहेत. माझं पेडॉलॉजी आहे म्हणजेच बालमानसशास्त्र आणि एक आहे माझं सामाजिक शास्त्र. या साठ मधून मला किती मिळवायचे तर पंचवीस मार्क्स मिळवायचे आहेत. आता त्यामध्ये तुलनेने सर्वात अवघड विषय किंवा मुलं त्या विषयाला हात लावत नाहीत असा विषय बालमानसशास्त्र. मग ह्या ह्या घटकाचा अभ्यास करताना मी काय करायला पाहिजे, तर जे आपल्या उत्पत्ती आहेत किंवा वेगवेगळे मानसशास्त्र तज्ञ आहेत तर त्या शास्त्रज्ञांचे काय करायचे, मला फक्त थेरी वाचायचे, ते पण शॉर्टमध्ये जे माझे वारंवार विचारतात त्यातही थेरी कुठल्या, तर अध्यापन पद्धतीचे किंवा मुलांच्या मुलांचे जे कन्सेप्ट असतात, संकल्पना असतात त्यावर आधारित शिकण्याचे जे कलागुण आहेत त्यावर आधारित मला काय करायचंय, त्या त्या थेरी फक्त वाचायच्या आहेत. मग पुढचा विषय राहिला माझा सामाजिक शास्त्र. तर सामाजिक शास्त्रामध्ये काय, तर यापूर्वी आलेले प्रश्न त्यावर आधारितचे जे नोट्स आहेत, हे एकदा काय करतं <clears throat> कुठलाही परीक्षा परीक्षेचा पेपर सेट होतो त्यावेळेस तो काय करतो, पहिल्या वर्षी गोदावरी नदीच्या उगमावर प्रश्न विचारतो, त्याच्यानंतर काय करतो तो उपनदीवर प्रश्न विचारतो, पुढे काय करतो त्याच्यावर धरणावर प्रश्न विचारतो. जर मला उगमावर प्रश्न विचारला असेल तर माझं काम काय, तर त्या नदीबद्दल इतंभूत माहिती जमा करणे. मी विनाकारण गंगेचा वगैरे नदीचा अभ्यास करणं नाही पाहिजे. आता याचं कारण काय असं म्हणण्याचं, तर त्याला माहिती हा विद्यार्थी जो परीक्षार्थी आहे माझा तो ऍज अ टीचर म्हणून उद्या सर्व्हिसमध्ये येणार आहे, तर त्याला जे लागतं म्हणजे आपण मूलभूत ज्ञान म्हणतो त्यावरती तो प्रश्न सेटअप करत असतो. तर याचा टेस्ट सिरीज म्हणा, व्हिडिओ लेक्चर्स म्हणा किंवा तुमच्या वेगवेगळ्या कन्सेप्ट म्हणा किंवा वेगवेगळ्या उत्पत्ती म्हणा, हे योग्यरित्या अभ्यासण्याकरिता आपण काय केलं, ऑनलाईन ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर काय केलं तर वेगवेगळ्या बॅच अरेंज केले आहेत, त्याला आपण मार्गदर्शनपर सत्र म्हणतो. तर त्यामध्ये आपण स्वतःला इन्क्लूड करून घ्यायला पाहिजे किंवा समावेशन करून घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला पुढील येणाऱ्या परीक्षेचीही ऍज अ शेवटची संधी असं समजून आपण चांगल्या प्रकारे मुलांचा शिक्षक वर्गांचा तयारी करून घेतो. आता दिवसाचे नियोजन कसं असायला पाहिजे, तर तुम्हाला सकाळी एक तास अभ्यास हमखास करावायचा आहे आणि सायंकाळी मात्र दोन तास आपण काय करतो, लाईव्ह मध्ये मार्गदर्शन करतो. ते मार्गदर्शन <clears throat> झाल्यानंतर सकाळी फक्त त्याला रिव्हिजन केलं, असं जर तुम्ही दोन अडीच तीन महिने केलं तर शंभर टक्के तुमची तयारी झालेली असते. म्हणण्याचं कारण काय, तर आपण पूर्ण अभ्यासक्रम इथे कव्हर करतो, त्यानंतर वेगवेगळ्या टेस्ट सिरीज घेतो, त्यानंतर वेगवेगळ्या नोट्स प्रोव्हाइड करतो आणि सर्व लेक्चर जे ते व्हिडिओच्या स्वरूपात आहे आणि डाउनलोड करण्याची सुविधा आहे, त्यामुळे तुम्ही कधी सुद्धा ते लेक्चर बघू शकता. आता ज्यावेळी माझा पूर्ण अभ्यासक्रम होतो त्यावेळेस राहतं काय मग फक्त रिव्हिजन. तर मित्रांनो रिव्हिजनची सुद्धा एक टेक्निक आहे, फक्त की पॉईंट उचलायचे आणि रिव्हिजन करायचं असते. जसं झालं तसं पूर्णपणे रिव्हिजन करण्याची गरज नसते, त्याचे की पॉईंट आपण व्यवस्थितरित्या काढून देत असतो. ते की पॉईंट झाल्यानंतर तुमचं यश हे हमखास असतं. पुन्हा एकदा सांगतो, टीईटी परीक्षा पास व्हायला अत्यंत सोपी आणि सरळ आणि सुगम अशी परीक्षा आहे. त्याचं म्हणण्याचं कारण काय, तर याच्यात निगेटिव्ह मार्किंग नाही. मित्रांनो याच्यात जर निगेटिव्ह मार्किंग असते ना तर आज जो रिझल्ट लागला तो सुद्धा भविष्यात लागला नसता. म्हणून सर्वांना विनंती आहे की आपल्याला चांगल्या प्रकारे जर या परीक्षेला तोंड द्यायचं असेल तर कृपया आपल्या या व्हिडिओच्या खाली लिंक दिली, मोबाईल नंबर दिले, त्याच्याशी संपर्क साधा. इथेच थांबतो. आपलाच उमेश पाटील, धन्यवाद.